नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन असे अप्रेंटिसचे अपडेट. हे अपडेट आहे साऊथ सेंट्रल रेल्वे अंतर्गत जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. यामध्ये एकूण चार हजार दोनशे बत्तीस जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये काही विशिष्ट जे आहे स्टेटचे जे कॅन्डिडेट्स आहे यासाठी एलिजिबल आहेत. तर यामध्ये जे आहे महाराष्ट्राचे कॅन्डिडेटसुद्धा यामध्ये एलिजिबल आहेत. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहे स्पेसिफिक डिस्ट्रिक्ट त्यांनी मेन्शन केले आहे, ज्यानुसार चंद्रपूर, लातूर, बीड, औरंगाबाद, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर म्हणून आता ओळखतो आहे, त्यानंतर वाशिम, जालना, अकोला, परभणी, हिंगोली, नांदेड, नाशिक, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्याचे उमेदवार या रिक्रुटमेंटसाठी जे आहे Apprentice भरतीसाठी जे आहे अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे या वेगवेगळ्या प्रकारचे युनिट्स त्यांनी जे आहे दिलेले आहे, ते युनिटनुसार जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये वेगवेगळे जे I T आयचे ट्रेड्स आहेत ते कॅन्डिडेट यामध्ये एलिजिबल आहेत. तर यामध्ये ट्रेडची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर A C mechanic, air conditioning, त्यानंतर कार्पेंटर आहे, डिझेल मेकॅनिक आहे, electronic mechanic, industrial electronics, electrician, त्यानंतर electrical S and T electrician, त्यानंतर power maintenance, train lighting electrician, fitter, त्यानंतर motor mechanic vehicle, machinist, machine tool maintenance, painter आणि वेल्डर अशा प्रकारचे कॅन्डिडेट्स जे I T I झालेले आहे या ट्रेडमधून ते यासाठी एलिजिबल आहेत. परंतु ते जे आहे त्या डिस्ट्रिक्टचे रहिवासी असले पाहिजेत. मित्रांनो, यामध्ये येथे दिलेलं आहे की हे जे डिस्ट्रिक्ट्स आहेत हे या अंतर्गत आहेत, तर त्यामध्ये जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर जे आहे येथे दिलेलं आहे इतर इन्फॉर्मेशन, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवार जो आहे किमान पन्नास टक्के गुणासह इयत्ता दहावी उत्तीर्ण असला पाहिजे. तसेच जे आहे एन सी व्ही टी किंवा एस सी व्ही टी मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून त्याचा संबंधित ट्रेडमध्ये जो आहे I T I complete असला पाहिजे. यामध्ये दिलेलं आहे की इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा होल्डर्स कॅन्डिडेट जे आहे यासाठी एलिजिबल राहणार नाही आहे. अशा प्रकारे त्यांनी क्लिअरली येथे मेन्शन केलं आहे. यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर बघितलं तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं जे एज आहे हे कमीत कमी पंधरा वर्ष, जास्तीत जास्त चोवीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्ष आणि ओ बी सी नॉन क्रिमिनलसाठी तीन वर्ष. त्यानंतर दिव्यांग उमेदवारासाठी दहा वर्षाचं रिलॅक्सेशन यामध्ये दिलेलं आहे.
यानंतर जे आहे यामध्ये सिलेक्शनचा क्रायटेरिया दिलेला आहे की जे काही सिलेक्शन आहे ते तुमचं दहावी आणि I T आयच्या गुणांच्या टक्केवारीच्या नुसार जे आहे सरासरीच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची रिटन टेस्ट किंवा व्हायवा वगैरे राहणार नाही. यामध्ये जे आहे नॅशनल अप्रेंटिस स्कीम अंतर्गत जे काही तुम्हाला जे स्टायपेंड आहे ते दिलं जाईल अशा प्रकारे येथे दिलेलं आहे मित्रांनो. यामध्ये पेमेंट ऑफ फीबद्दल त्यांनी दिलेलं आहे की शंभर रुपये जे आहे शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. आता हे शुल्क जे राहील हे तुम्हाला जे आहे नेट बँकिंग किंवा क्रेडिट कार्ड किंवा यू पी आयच्या माध्यमातून भरायचं आहे. यामध्ये S C S T category तसेच फिमेल आणि सर्व कॅटेगरीचे दिव्यांग उमेदवार यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही. फक्त open O B C E W S कॅन्डिडेटसाठी जे आहे यामध्ये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. अर्ज करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही येथे अप्लाय करू शकता. एकदा फॉर्म अप्लाय झाल्यानंतर त्यामध्ये कुठल्या प्रकारचं जे आहे एडिटेशन तुम्ही करू शकत नाही. तर यामध्ये जे आहे त्यांनी स्वतःचं पोर्टल दिलेलं आहे S C R dot Indian railways dot G O V dot in, यावरती जे आहे तुम्ही अप्लाय करू शकाल. येथे खाली वॅकन्सीजचा चार्ट दिलेला आहे, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणत्या ट्रेडच्या किती वॅकन्सी आहे, कास्ट कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी आहे, तर तो चार्ट तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट जे आहे हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं तुम्हाला लागेल अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. तर इथे बघू शकता ओ बी सी सर्टिफिकेटचा जो काही फॉर्मॅट आहे तो दिलेला आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये ते तुम्हाला लागणार आहे कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर जे आहे दिव्यांगत्वासाठी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. अशा प्रकारे जे आहे वेगवेगळे फॉर्मॅट्स त्यांनी येथे प्रोव्हाइड करून दिलेले आहे. त्यानुसार तुमचा फॉर्मॅट आहे की नाही चेक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही अप्रेंटिस निघालेली आहे साऊथ सेंट्रल रेल्वेची. तर जर तुम्ही यासाठी एलिजिबल असाल, इच्छुक असाल तर जरूर अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.